लोकनियुक्त सरपंच श्री दादासो मोरे समाजासोबत महादेव गाताडे हायस्कूल येथे स्थलांतरित. इंगळी येथे गेल्या 8 दिवसांपासून पाऊस सुरू होता. राधानगरी धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर इंगळी गावात पुराची परिस्थिती निर्माण झाली. गावात प्रथम मातंग वसाहत, हरिजन वसाहत, कुंभार गल्ली व गावच्या भोवतीनं असणाऱ्या अनेक घरांमध्ये पुराचं पाणी गेलेलं. अनेक कुटुंब स्थलांतरित करण्यात आली आणि यामध्ये लोकनियुक्त सरपंच श्री दादासो धोंडीबा मोरे हे मातंग वसाहत येथे राहत असल्यानं संपूर्ण वस्तीत पुराचं पाणी शिरल्यानं तेथील सर्वच कुटुंब स्थलांतरित झाले. सरपंच दादासो मोरे हे समाजासोबत इंगळी येथील महादेव गाताडे हायस्कूल येथे स्थलांतरित झाले आहेत. तसेच गावात पुराचा धोका नागरिकांना होऊ नये म्हणून शासनाच्या अधिकाऱ्यांसह वेळोवेळी लक्ष देऊन पूरबाधित नागरिकांना दिलासा देण्याचं कार्य करतायत. तसेच हरिजन वसाहत येथील पूरबाधित नागरिकांचे पट्टण कोडोली शाळेमध्ये स्थलांतर झालं आहे. त्यांना योग्य त्या सोयी पुरवण्याचा प्रयत्न करतायत. सरपंच दादासो मोरे यांचे पूरग्रस्त नागरिकांना राहण्याची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचना यांचे योग्य नियोजन करत असल्यानं त्यांच्याविषयी गावात कौतुक होत आहे. कवी सरकार, इंगळी.